पिकअपचे कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नगापासून जाणून घेऊ. नगच पहिला आहे, मधल्याला आहे, मधी मधल्यापासून आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा? बाराशे साठ रुपये, एक हजार दोनशे साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे साठ. कुठले आहे दादा? चारशे सव्वीस रुपये रिजेक्शन जाईल मित्रांनो, सव्वा चारशे. गोल्टी किती गेली हो काका?
सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस. कुठली गोल्टी? ठीक आहे, नांदूरची गोल्टी सातशे पस्तीस रुपये. तेराशे सव्वीस रुपये झाले मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले कांदे? कारसुळचे. ठीक. अकरा अकराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची. ठीक आहे, अकराशे चाळीस रुपये. बाराशे तीस साठ रुपये. कुठला आहे कांदा?
वडळी.
वडळी कारसूळ वडाळे. ठीक आहे, बाराशे साठ ना. काय हो गेले माऊली? बाराशे पन्नास रुपये. कुठला आहे कांदा? हुरदुळचा कांदा आहे. ठीक. कोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
हे औरंगाबाद.
औरंगाबादचा कांदा. औरंगाबादवरून आले.
अरे बस वैजापूर सरला भेट.
वायचं किती किलोमीटर आहे इकडून?
इथून एकशे दहा.
एकशे दहा किलोमीटरवरून आले. ठीक आहे. काय भाव गेला आज?
तेराशे तेराशे एक्कावन्न गेला.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, परवडलं का एवढं लांब येऊन?
काय परवडलं?
तिकडे काय चालू आहे बाजार?
तिकडे चौदाशे साडे चौदाशे लोक तिकडे बी सांबूर वैजापूर.
तुम्ही इकडे आले आज बाजार. ठीक आहे, साडे तेराशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा, औरंगाबाद जिल्ह्यातला तालुक्यात, वैजापूर तालुका ना?
सुभाष पाटील गावांनी.
वैजापूर. बाराशे सत्तर रुपये, एक हजार दोनशे सत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बारा सत्तर रुपये. कुठले काका?
खेटाळे.
हा, खेटाळ्याचे.
खेटाळे.
ठीक आहे, बाराशे सत्तर.
ही सातशे एकसष्ट गेली.
सातशे एकसष्ट रुपये. कुठली क्वालिटी?
रवळस.
रवळचे. तेराशे साठ रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज डबल पत्तीमध्ये कांदा आहे, एक हजार तीनशे साठ रुपये ॲव्हरेज माल आहे. कुठले काका कांदा कुठले? जिवाळ्याचे. ठीक. काय हो गेला माऊली?
बाराशे.
बाराशे एक रुपये. कुठला आहे कांदा? राजापूरचा कांदा आहे, बाराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज, बाराशे एक, बाराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? तुमचा आहे का?
नाही.
जोपूळ.
हा.
गोल्टी मित्रांनो, बारीकमध्ये ॲव्हरेज गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेले?
काय भाव गेले? सहाशे.
सहाशे एक्कावन्न.
हो, सहाशे एकावन्न धकांब.
एक्कावन्न की एकसष्ट?
एक्क्याण्णव.
ठीक आहे, सहाशे एक्क्याण्णव रुपये. कुठले आहे काका?
धकांब.
धक्यांब्याचे. ठीक. कांदा आहे का संपला?
आहे अजून.
आहे का? चांगला आहे ना अजून कांदा?
मला आताशी सुरुवात केली आता.
ठीक आहे, सहाशे एक्क्याण्णव रुपये. ओके. तेराशे. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार तीनशे रुपये वडाळी भुई. काय हो गेलो काका?
तेराशे एक रुपये. हा कलर मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, कलर चांगला आहे. कुठले आहे दादा?
परसूल.
परसूल चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं याचं? प्रशांतचं बियाणे. किती कसं काय निघू राहिले कांदे जाळीमधून आज?
चांगले.
बऱ्यापैकी चांगले निघते आज. ठीक. गोल्टा क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी गोल्टा आहे गावठी मध्ये. किती गेले काका?
आठ एकाहत्तर.
आठशे एकाहत्तर रुपये. ठीक आहे. कुठले? खडक जा. काय बघायला?
अकराशे बाराशे सात.
नाही नाही हा अकराशे. कुठला आहे कांदा?
गिरणारा वाड वाडगाव.
ठीक आहे. गिरणाराचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज, अकराशे रुपये गेला. ठीक. गिरणारा आपला किती गेला बाबा? बाराशे साठ. ठीक आहे, बाराशे साठ ना? बाराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा चांगला आहे, मीडियम साईज कांदा आहे. कुठले आहे काका?
नांदूर.
नांदूर खुर्द. किती गेला हो काका? बाराशे बावन्न रुपये. कुठले आहे काका? ठीक. बाराशे पंचावन्न रुपये, एक हजार दोनशे पंचावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. गाव कोणता दादा?
सुके नाही.
काय गेली गोल्टी?
आठशे अकरा रुपये.
आठशे अकरा. कुठली गोल्टी?
पिंपळगावची.
ठीक आहे, पिंपळगावचीच गोल्टी, आठशे अकरा रुपये.
तेरा.
तेराशे. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याच्या आधी आणला होता का मार्केटला? काय भाव जायचं तेव्हा?
पंधराशे गेला.
पंधराशे पर्यंत जायचा. दोनशे दोनशे तीनशे डाऊनच आहे भाऊ कांदा. काय वाटतं कांद्याचं पुढं वाढेल का नाही काही?
अवघड आहे.
कांदा टिकतोय का पण? आहे का बऱ्यापैकी?
नाही, आज आहे टिकतोय.
ठीक. सहाशे. ठीक आहे, राऊंड फिगर सहाशे रुपये गोल्टी. दादा किती गेले?
आठशे रुपये.
आठशे रुपये. काय भाव गेले हो दादा? सातशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सातशे नव्वद रुपये जाईल गोल्टी. कुठले काका? ठीक आहे, आंबेवर खडा. काय भाव गेले हो काका? बारा बावन्न. कुठला आहे कांदा? शेडी. ठीक आहे, बाराशे बावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधला कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. ठीक. रिजेक्शन एक हजार रुपये रिजेक्शन मध्ये हा. क्वालिटी बघू शकता, हलका माल एक हजार. दादा एक हजार. कुठला आहे कांदा? पालखेड. मिरची मिरचीच ना?
अकरा पंचवीस.
अकराशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा?
आंतरवेली.
ठीक आहे, आंतरवेलीचा कांदा आहे, अकराशे पंचवीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज. किती गेला काका?
तेराशे तीन.
तेराशे तीन रुपये. कुठला आहे कांदा?
रानवडचे.
ठीक आहे, रानवडचा कांदा आहे, तेराशे तीन ना?
तीन रुपये.
ओके.
आठशे चाळीस रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे चाळीस रुपये गेली गोल्टी. कुठले काका?
पंचकेश्वर.
हा, पचकेश्वर.
पंचकेश्वर.
ठीक. माऊली किती गेले हो? बारा सत्तर. कुठला आहे कांदा? कारसूलचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. ठीक. गोल्टी आठशे बेचाळीस रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे बेचाळीस रुपये.
आठशे बेचाळीस.
कलर चांगला आहे गोल्टीला, क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
एक लारा गाव.
एक आहे सव्वा तेरा रुपये गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेजमध्ये कलर थोडं.
तेरा पंचवीस. मांगी मांगी तुंगी दसवेल गाव.
कुठले काका? मागे तुंगेचा का? दसवेलचा आहे.
हो.
काय परिस्थिती कांद्याची सध्या आता?
काय बरी आहे बा.
अजून बरे आहे का?
हा, जवळजवळ पन्नास टक्का.
किती टक्के खराब निघाले? ट्रॅ काय पन्नास टक्के खराब निघायला लागले.
हां,
काय वाटतं मार्केट वाढायला पाहिजे?
थोडं वाढायला पाहिजे बा.
याच्या आधी विकले का काही?
हां, विकले ना बारा तेरा गाडी.
काय भाव जायचे तेव्हा?
हां, जवळजवळ पंधरा सोळाशे गेली.
पंधरा सोळा सरासरी गेली आणि आता जवळपास बारा तेरा जाऊ राहील.
हो, हां, बारा तेरा चालेल.
ठीक आहे. अशी परिस्थिती मित्रांनो. चांगले चांगले माल आहे, पण ते पावसामुळं वातावरणामुळं खराब व्हायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे बाराशे तेराशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले आता. ठीक. चौदाशे तीस रुपये आग्याला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे तीस रुपये. मीडियम क्वालिटी, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले काका?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. ठीक आहे, सावरगावचा कांदा आहे. चारशे रुपये खाद आहे, साडेचारशे रुपये. ठीक. माऊली किती गेली गोल्टी? हा, नऊशे
ते आठशे एकोणीस.
आठशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, आठशे एक्क्याण्णव रुपये. कुठले दादा? खाद आपण चारशे वीस. कुठले? पचकेश्वरचं रिजेक्शन खाद चारशे एक.